नमस्कार, Everyday Malvaniमध्ये स्वागत आहे. आज मी बनवत आहे मालवणी पद्धतीने अळूच्या पानांची वडी. इथे मी अळूची पानं स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. गावावरून आणलेली पानं असल्यामुळे खूप मोठी होती, ती मी तुकडे करून घेतलेले आहेत. इथे मी दोन मुठीत मावेल एवढी कोथिंबीर घेतली आहे. दोन इंच चिंच, दोन चमचे गूळ, सहा हिरव्या मिरच्या, वीस लसूणच्या पाकळ्या, छोटासा दालचिनीचा तुकडा आणि आठ काळी मिरी घेतले आहेत. तसेच चार लवंग, अर्धा चमचा मीठ आणि अर्धा चमचा हळद घेतली आहे. अर्धा चमचा ओवा घेतला आहे. हे सर्व जिन्नस मिक्सर जारमध्ये घालायचे आहे. कोथिंबीर, चिंच, ओवा, लसूण, हळद, हिरवी मिरची, लवंग, दालचिनी आणि काळी मिरी, मीठ, गूळ हे सर्व जिन्नस मिक्सरमध्ये वाटून बारीक पेस्ट बनवायची आहे. इथे मी तीनशे ग्राम चण्याचं पीठ चाळून घेतलं आहे. वाटून घेतलेली पेस्ट आपल्याला चण्याच्या पिठामध्ये घालायची आहे. या मिश्रणामध्ये पाच चमचे सफेद तीळ घालायचे आहेत. पाच चमचे सुकं किसलेलं खोबरं घालायचं आहे. ताजं खोबरं वापरलं तरी चालेल. अर्धा चमचा मीठ घालायचं आहे. मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. लागेल तसं थोडं थोडं पाणी घालून दाटसर मिश्रण बनवायचं आहे.
अळूच्या पानांना लावण्यासाठी बेसनचं मिश्रण तयार आहे. पाच मिनिट झाकून ठेवायचं आहे, त्यामुळे मिश्रण एकजीव होतं. इथे मी दहा चमचे कोकमाचा आगळ घेतला आहे. कोकमाचा आगळ नसेल तर दहा बारा कोकम पाण्यामध्ये भिजवून ठेवायचे आहेत आणि त्याचं कुस्करून पाणी काढायचं आहे आणि हे पाणी आपल्याला वापरायचं आहे. कोकमाचं पाणी लावलं तर अळूवडी खाल्ल्यानंतर घसा खवखवत नाही. दाखवल्याप्रमाणे पान उलटं घ्यायचं आहे आणि कोकमाचा रस सगळीकडे लावून घ्यायचा आहे. बेसनचं मिश्रण सगळीकडे लावून घ्यायचं आहे. सुरुवातीला पानांच्या साईड दुमडायच्या आहेत. साईड दुमडून झाल्यानंतर हळूहळू पानांचा रोल करायचा आहे, बॅटर लावायचा आहे आणि रोल करून घ्यायचा आहे. हा केलेला रोल सुटू नये म्हणून धागा बांधून घ्यायचा आहे.
इथे मी टोपामध्ये पाणी गरम करत ठेवलेलं आहे. चाळणीला तेल लावून घ्यायचं आहे. अळूवडीचा रोल चाळणीमध्ये ठेवायचा आहे आणि झाकण लावायचं आहे. मध्यम आचेवर पंधरा मिनिट वाफ द्यायची आहे. पंधरा मिनिटांनंतर अळूवडीचा रोल छान शिजलेला आहे. हा वाफिलेला रोल मी काढून घेतला आहे आणि दुसरे दोन रोल या टोपामध्ये ठेवलेले आहेत. अळूवडीला बांधलेला धागा काढून घ्यायचा आहे. रोल थोडा थंड होऊ द्यायचा आहे. आता याचे गोल स्लाइस कापून घ्यायचे आहेत. मध्यम आचेवर तेल गरम करून एक एक करून अळूवडी तळून घ्यायच्या आहे. जास्तीत जास्त दोन किंवा तीन अळूवड्या घालायच्या आहेत. खूप गर्दी केल्यामुळे परतताना तुकडे होतात. एक मिनिटानंतरच अळूवडी परतायची आहे. अशाच प्रकारे सर्व अळूच्या वड्या तळून घ्यायच्या आहेत.
चवीला खूपच सुंदर आणि कुरकुरीत अशा अळूवड्या तयार आहेत. एकदा माझ्या पद्धतीने अळूवडी करून पहा. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.